Badlapur हे नेहमी माझ्या बरोबर राहिलेलं आहे. वीस वर्ष बदलापूरकरांनी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि ती पुन्हा आता नव्या पर्वाची सुरुवात झालेली आहे आणि ही पहिली सभा त्या नव्या पर्वाची नांदी आज या बदलापूरमध्ये सुरुवात झाली. सगळ्यात जास्त लाडक्या बहिणींनी मला साथ दाखवली आज आणि त्यांचा खरा म्हणजे लक्ष्मीचा अवतार माझ्या समोर आला. मी मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि बदलापूरकरांचं मनापासून आभार मानतो की मला पुन्हा नव्यानं संधी देण्यासाठी आपण सज्ज झालात. मी मनापासून त्यांचा आभार मानतो.
आ, काय सांगाल, कशा प्रकारे प्रतिसाद आहे? पहिली सभा आणि अतिशय हाऊसफुल पाहायला मिळते.
नाही, प्रतिसाद कसा आहे हा माझ्या सगळ्या बदलापूरकरांनी मला यापूर्वी वीस वर्ष दाखवलेलं आहे. बदलापूरकर बोलत नसतात, करून दाखवतात आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक उमेदवाराच्या डिपॉझिट घालवलेले आहेत. त्यामुळे आताही डिपॉझिट जावा हीच माझी अपेक्षा आहे.
तुमच्या कामातून निधी कमवणार, तुमच्या विरोधात उभे राहिले असं वक्तव्य केलं होतं.
माझ्या
तुमच्याच कामातून कमवलेला आहे आणि.
एक एक सांगतो तुम्हाला, आज माझ्या जेवढा निधी मुरबाड मतदारसंघामध्ये येत होता, मुरबाड तालुक्यामध्ये, त्यामध्ये सर्वात जास्त कामं ही त्या ठेकेदारांनी होती. त्या ठेकेदारांनी माझ्याकडून निधी कम पैसे निधी घेतले, पैसे कमवले आणि आज त्याला पैसे जास्त झाल्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी तयारी उमेदवारीचे केले. खरं म्हणजे त्याचा बळीचा बकरा व्हावा.